नजर झालं या.
अगं मग.
झोपेतच कलर लावलाय मी. सकाळच्या 6ला उठलाय शंभू. उठला? हे कसं झोपलंय. इकडं पप्पा येतं, इथं शंभू आहे, इकडे मी वरती होते. तर आज रंगपंचमी, तुम्ही हिला कलर लावते. झोपली तेव्हाच कलर लावून घेते मी हिला. बघा आता सकाळी उठल्यावर आपण हिला बघू. हिला झोपेतच कलर लावलाय मी. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर कसे आहात सर्वजण? होप सो सगळे मजेत असाल. तर आज आहे रंगपंचमी आणि त्यानंतर आज बघूया आमच्या गावाकडची रंगपंचमी कशी होती. सो मी चहा वगैरे पिलेला आहे. आत्ता वाजले 9:30 आणि त्यानंतर सगळ्यांची चालू आहे गडबड इकडं की रंग वगैरे लावायला. तर बघूया आपण. चला, मी तुम्हाला दाखवते आमचा भैयाचाच मुकडा. नजर झालं या. हात ह्यांना नाही लावला अजून कोणी. तुम्हाला कुठलं पुसला तुम्ही आणि लावल्या खेळायचा की.
मोबाईल कुठे बा?
याला वार दिसायले काही म्हणा.
मोबाईल कुठे बा?
हे गावाकडे होळी बघा, हे बघा. आदे इकडे. त्यांना नाही लावला अजून कोणी. तुम्हाला कुठलं पुसला तुम्ही आणि लावल्या खेळायचा की.
मोबाईल कुठे बा?
याला वार दिसायले काही म्हणा.
मोबाईल कुठे बा?
हे गावाकडे होळी बघा, हे बघा. आदे इकडे.
पावडरचा कलर घेऊ.
बघा यांची होळी घरी. ते बाय I आणि मी एकटी होते, मला कोणी ऐकलंच नाही. बघा.
बाबा, अगं मग.
दात दाखव दात.
थांब थांब. पत्तर वाजल्या.
आम्ही पत्राच्या वरून येऊ.
Happy Holi.
Happy Holi.
Happy Holi. Happy Holi.
बस बस बदले.
Happy Holi. <laughs> तीन कलरचा तीन होली. आई तर कसली लाल झाली. हॅपी होली.
बघून किती लागलाय. जरा सिल्वर, जरा सिल्वर.
आई तिकडे गेली. तुला लावायचा का? जा लाव.
निघा नाही की.
बाहेर हे करा, इथं नका, इथं कलर निघायचा नाही.
टाक का?
थोडंसं काही.
पण टाक ना थोडं.
थोडा घेते, पाणी घे, थेंब दे हातात. कलर जिजा इकडे बघा, दात दाखवा ना.
कोण लावले?
जिजा घ्या.
आणि मला म्हणते सुनीता, सुनीता कुठे आहे? मला वाटलं घरात काय केलं, ऐकून आलं.
तिकडे तिकडे. भारीला. टाकी.
काय काय बघू दे बाय. काकीचा येईल याला दिसायली.
दीपा आता बघा सारख्या झाल्या.
आलेला आहे बाहेर.
पुन्हा निघत नाही. दीपाला तर लयच केला या.
हाय.
लावला का नाही?
बाकी होता स्वतःच्याच, आता दुसरं तर कोणी नाही.
एकच हसायले.
तर या सर्वजणी खूप छान रंगपंचमी खेळत होते आणि मी यांचे व्हिडिओज वगैरे कॅप्चर करू लागलेले. तर मी पण लहानपणी अशीच होळी खेळायची. आता यावर्षी मी फक्त यांना पावडर कलरनंच म्हणजे मान म्हणून लावलेला कलर. मी काय जास्त होळी रंगपंचमी खेळलेले नाही. सॉरी, होळी येतं माझ्या तोंडाला. तर शंभूमुळे मी खेळलेलं नाही, कारण ते पक्का कलर असतो, सो त्याने इरिटेशन व्हायचे चान्सेस असतात. आता हाताला लावणार म्हटल्यावर गालाला वगैरे लावणारच. सो त्यामुळे मी कलर जास्त पक्क्या कलरची होळी खेळलेले नाही. तर आता या व्हिडिओमध्ये आता एवढंच दाखवते. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूयात की या बायकांची होळी कशी होती. आता व्हिडिओ वगैरे खूप मोठे होतील म्हणून मी शॉर्टमध्ये बनवते. तर हा व्हिडिओ कसा वाटतो आहे आणि व्हिडिओला लाईक पण करा आणि आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सो भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.